सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
दरवर्षी एक एप्रिल हा जगभरात एप्रिल फूल डे म्हणून साजरा केला जातो. या दिवशी मित्रमंडळी आणि परिवारातील लोकांची मस्करी करतात. गमतीने लोक एकमेकांना मूर्ख बनवतात. सर्वजण एकमेकांच्या खोड्या काढण्यासाठी आणि मज्जामस्ती करण्यासाठी उत्सुक असतात. एप्रिल फूल डे महिन्याच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहात का की एक एप्रिल हा एप्रिल फूल डे म्हणून का साजरा केला जातो? एक एप्रिलला लोकांना मूर्ख बनवण्यामागील काय कथा आहे? चला तर जाणून घेऊयात या एपिसोडमध्ये. जेव्हा ग्रेगोरियन कॅलेंडर लागू झाले तेव्हा वर्ष एक जानेवारीपासून सुरू झाले. त्यामुळे जुलियन कॅलेंडरनुसार मार्चच्या शेवटी नवीन वर्ष सुरू करण्याची प्रथा बदलली. नवीन कॅलेंडर स्वीकारणारा आणि लागू करणारा फ्रान्स हा पहिला देश ठरला. नवीन दिनदर्शिका लागू झाल्यानंतर बातम्या प्रसारित होऊनही काही लोकांना त्याची माहिती नव्हती. याचवेळी काही लोक नवीन बदलाचे पालन करण्यास नकार देत होते. ती लोक एक एप्रिल हा नवीन वर्षाचा दिवस म्हणून साजरा करत होते. अशा प्रकारे ग्रेगोरियन कॅलेंडरवर विश्वास ठेवणारे लोक या लोकांची चेष्टा करू लागले. ज्यांनी दिनदर्शिका स्वीकारण्यास नकार दिला त्यांना मूर्ख समजले गेले आणि त्यांची खिल्ली उडवली गेली, असा यामागचा तर्क होता. अशा प्रकारे एक एप्रिलला एप्रिल फूल डे साजरा करण्याची परंपरा बनली.